मनपा आयुक्त आणि बांधकाम विभाग मुख्य अभियंता यांच्याकडे केली तक्रार. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे प्रमुख शिष्टमंडळासह भक्कम नेतृत्व राष्ट्र सरचिटणीस अमोलभाऊ भागवत व महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रोहिणी वाघ, जनसेवक सुनीलजी परदेशी, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष रमेश चेवले, उत्तर महाराष्ट्र महिला उपाध्यक्ष वंदना काळे, युवा नेते नाशिक शहर अध्यक्ष अविनाश वाघ, तालुका अध्यक्ष सविता आहेर, धडाडीच्या नेत्या सुनीता गांगुर्डे, जनसेविका व मार्गदर्शिका ज्योती काजळे, तालुका अध्यक्ष बिस्मिल्ला खान, संघटक सुवर्णा उदावंत, युवा नेते राहुल मोरे, जिल्हा प्रतिनिधी संजय बलकवडे, संघटक तुकारामजी हांडगे, उपाध्यक्ष दिलीप गायकवाड, जनसेवक अल्ताफ शेख, श्याम अप्पा डावरे, प्रल्हाद पवार, हास्य कलाकार विजय ढेबरे, कृष्णा जाधव, बबलू पवार, पंकज नागरे, सुभाष दुबे, सुनीताताई गवळी, सुरदास पावशे, एकनाथ लोखंडे, जयेश जगताप आदी मान्यवरांसह इतर सदस्य देखील उपस्थित होते. जनतेनं केलेल्या तक्रारीनुसार खालील मुद्दे मनपा समोर मांडण्यात आले. सदर मुद्दा अगोदर देखील 2 वेळेस आपणाकडे सविस्तर मांडलेला आहे. अद्याप प्रशासनानं सुस्तता दाखवलेली नाही. प्रभाग क्रमांक 19मध्ये विकासाच्या नावाखाली महानगरपालिका व प्रस्तावित असलेल्या लोकप्रतिनिधींकडून मोठ्या प्रमाणात जनतेची लूट. 2019मध्ये प्रभाग क्रमांक 19 गोरेवाडी येथे सुलभ शौचालयाचं काम हे झालेलं नाही. प्रभाग क्रमांक 6 मोरे मळामधील रस्ता खूपच खराब अवस्थेत. 2000 सालच्या छोट्या रस्त्यावर अनेक खड्डे केलेले आहेत. मध्यमवर्गीय व गोरगरीब कुटुंबांनी आपल्या आयुष्यभराची कमाई खर्चून घेतलेली घरे येथे आहेत. या भागातील नागरिकांना पंचवटी कारंजा व्यतिरिक्त बस स्टँड नाही, रिक्षा स्टँड नाही. मध्यमवर्गीय नागरिकांची आर्थिक, शारीरिक, मानसिक पिळवणूक यामुळे होत आहे. महानगरपालिका भागात बिबट्याच्या हल्ल्यात जवळपास 7 जणांचा मृत्यू झालेला आहे. ही अतिशय गंभीर बाब आहे. तरीसुद्धा वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून यावर उपाययोजना तात्काळ करण्यात यावी, अन्यथा अजून काही निरपराध जीव सदर जंगली बिबटे घेण्याची शक्यता आहे. याचं गांभीर्य आपण लक्षात घ्यावे आणि लवकरात लवकर आम्ही मांडलेल्या तिन्ही अत्यावश्यक व गरजेच्या मुद्द्यांवर महापालिका नाशिक प्रशासनाकडून जनतेला दिलासा द्यावा, अन्यथा यावर अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीकडून जिल्हाव्यापी आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी नंदा ढोले, नाशिक.
जय हिंद. मी अखिल भारतीय भ्रष्टाचार समितीचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष वंदना काळे. आज आपण महापालिकेला जे निवेदन दिलेलं आहे, वारंवार बिबट्यांचा सुळसुळाट नाशिक जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावोगावी बिबट्यांनी आज किती बालकांचा जीव गेलेला आहे, तरी आम्हाला नाशिक महानगरपालिकेला व प्रशासनाला विनंती आहे का त्यांनी वन विभागाला आदेश काढून आणि ह्या बिबट्यांचा जो सुळसुळाट झालेला आहे यांच्यावर त्वरित कारवाई करावी अशी आम्ही भ्रष्टाचार समितीच्या वतीने.
तिथे जर तुमच्या अपेक्षा आल्या आणि त्याच्यानंतर तुम्ही जर म्हटलं तडजोड, जर तडजोड तिथं आली तर ते तुमचं कार्य पूर्ण होऊ शकत नाही. सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या, समाजसेवा करणाऱ्या लोकांना एकदा होरपळून निघावं लागतं, त्यांना स्वतःला अनुभव घ्यावे लागतात, वेगवेगळ्या प्रसंगातून त्यांना जावं लागतं, कठीण परिस्थितीवर मात करावी लागते आणि मग जाऊन तो मनुष्य जो प्रोडक्ट होतो तर तो माणूस खरा जनसेवक, समाजसेवक म्हणून सर्वांसमोर येतो, समाजासमोर येतो. आणि हे जे सर्व आहेत फोटोमध्ये येणारे, तर हे त्याच पद्धतीचे समाजसेवक आहेत ते इथं आवर्जून सांगतो. आणि आमच्या प्रतिनिधी रोहिणीताई वाघ यांनी सुद्धा पोलीस प्रशासनाचं जे कौतुक केलं, तर पुन्हा एकदा मी पोलीस प्रशासनाचं कौतुक करतो. पोलीस अधिकाऱ्यांपासून तर पोलीस कर्मचाऱ्यांपर्यंत प्रत्येक माणसाचा आम्ही धन्यवाद करतो. कारण की काय झालंय, गुन्हेगारी विश्वामधल्या काही लोकांनी राजकारणामध्ये पाऊल ठेवलंय. राजकारणामध्ये पाऊल ठेवून समाजाला घाबरवणं, समाजाला घाबरून स्वतःचा फायदा करून घेणं, स्वतःची गडगंज संपत्ती जमवणं, एवढ्या मोठ्या संपत्ती घेऊन परत सर्वसामान्याच्या नागरिकांच्या उरावर येऊन बसणं, हे कामं पोलीस प्रशासनाने काही वेळापुरते आटोक्यात आणले, त्यामुळे त्यांचा आम्ही धन्यवाद मानतो. आणि आता उरली गोष्ट दुसरी, प्रभाग क्रमांक 19, आमचे प्रतिनिधी आणि धडाडीचे युवा नेते अविनाश भाऊ वाघ हे त्या प्रभागामधून येतात. महानगरपालिकेचे आयुक्त मनीषाताई खत्री यांच्या समोर हा मुद्दा आम्ही 1.5 महिन्यापूर्वी मांडलेला होता आणि पुराव्यानिशी मांडलेला होता. प्रभाग क्रमांक 19, प्रभाग क्रमांक 19 मध्ये सर्व आपण तसा जर विचार केला तर मध्यम वर्गाच्या जो कनिष्ठ दर्जा असतो तर या भागातले, या वर्गातले ते लोक आहेत. म्हणजे रोजंदारी करून आपल्या आयुष्याची उदरनिर्वाह ते करतात आणि अशा घरातील महिलांना तिथं फार मोठी गैरसोय आहे. स्वच्छतागृहांपासून त्याची सुरुवात आहे, तर अनेक अडचणी तिथं आहेत. त्या अडचणी आम्ही आयुक्त मॅडम जे आहेत त्यांच्यासमोर आता ठेवलेल्या आहेत, त्याचं सुद्धा निराकरण लवकरात लवकर त्या करणार असं आम्ही त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे. दुसरा आला प्रभाग क्रमांक 6, सुनीताताई गांगुर्डे आमच्या त्या प्रभागामधून असतात. आता मी बोलताना त्या अधिकाऱ्यांशी बोललो की तिथं रस्ता एवढा वाईट आहेत का आमच्या त्या सुनीता गांगुर्डे त्यांना यायला 1.5 तास लागतो इथं. म्हणजे त्या भागातून नाशिक शहराच्या मुख्य भागापर्यंत पोहोचायला एक तर सर्वप्रथम रिक्षांची सोय नाही, रस्ते खराब, आणि रस्ते का खराब तर तिथे गुंडगिरी माजलेली. आता हे जे पोलीस प्रशासनाने जी काय अटक केली त्याच्यातले 2-3 डोके पण त्याच्यामध्ये आहेत. या सर्वांना घाबरून तिथले नागरिक महानगरपालिकेला त्यांची तक्रार करणं किंवा तिथं बाबतीत अर्ज करणं या गोष्टीला घाबरतात. मग त्यांना म्हणलं काय हरकत नाही, नागरिक घाबरतात तर नागरिकांच्या वतीने आम्ही तो अर्ज देतो आणि सर्वसामान्य नागरिकांचा जो प्रश्न आहे तो आपण सोडवण्याचा प्रयत्न करतो. आता वन विभागाचा इथं मुद्दा आला. वन विभागामध्ये आम्ही मागच्या जवळपास 3 ते 4 महिन्यापासून पाहिलंय, लहान मुलांचा देखील त्याच्यामध्ये घातपात झालेला आहे.
महिलांचा झालेला आहे. तर यामध्ये जिल्हा अधिकाऱ्यांशी आम्ही बोललो होतो, त्यावेळेस जलज शर्मा होते, त्यांना सुद्धा समजून सांगितलं होतं. परंतु काय होतंय का ह्या भागावर हे प्रशासकीय अधिकारी थोडंसं कमी लक्ष केंद्रित करतात. पुन्हा एकदा आम्ही हा मुद्दा इथे घेतला, त्यांना सांगितलं का जो वनविभाग आहे, वनविभागाशी महानगरपालिका आणि जिल्हा परिषद त्यांच्या त्यांच्या भागातला जो आहे त्याला वनविभाग सपोर्ट करेल, जिथं गरज पडेल तिथं पोलीस प्रशासन त्यांना मदत करेल आणि त्या लोकांना जे आपले जे हिंसक प्राणी आहेत, बिबटे आणि वाघ सध्या जे फिरतायत, तर यांच्यापासून संरक्षण देण्याचं काम त्यांनी करावं असं मी त्यांना सांगितलं. तर या सर्व मागण्या लवकरात लवकर महापालिका प्रशासन पूर्ण करेल असं आम्ही आश्वासन देतो जनतेला. आणि त्यांनी जर लवकर नाहीच पूर्ण केलं तर त्याच्या पुढं काय करायचं आहे सर्व जनतेला माहिती आहे ना आम्हाला माहिती.
त्याबाबत देखील आम्ही निवेदन दिलेले आहे आणि सर्वसामान्य नागरिकांना खरोखर आपल्या ज्या सुखसुविधा आहे त्याच्यासाठी आजही झटापट करावी लागत आहे आणि वेळोवेळी अर्ज देऊन देखील याकडे प्रशासन वेळोवेळी लक्ष देत नाही. त्याकरता आज आम्ही सर्व भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती अमोल भाऊ भागवत, रोहिणीताई वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही राजीव गांधी भवन येथे मॅडमला निवेदन देऊन संबंधित साहेबांशी चर्चा केलेली आहे आणि त्यांनी आम्हाला.
ताई वाघ, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती प्रदेश सचिव. नाशिक जिल्ह्यातील खरं खरं जर म्हटलं तर नाशिक जिल्ह्यातील पोलीस प्रशासनाने जो हे गुन्हेगारीवर जो अंकुश लावून धरला आहे त्याबद्दल पोलीस प्रशासनाचे खूप खूप अभिनंदन करते आणि खरंच होणाऱ्या गुन्हेगारीवर आळा बसवल्याबद्दल खरंच खूप म्हणजे जनतेला.
भागामध्ये किंवा ज्या काही तक्रारी असतील त्या सर्व आम्ही आयुक्त मॅडमजवळ निवेदन दिलेलं आहे. तर लवकरात लवकर ते आमचं तक्रार निवारण करतील अशा आशा बाळगते. जय हिंद.